हे जे पुण्यामधले row house आहे तर त्याचा काही दृश्य सादर करीत आहे. इथून कल्याणीनगर फक्त 2 किलोमीटर आहे. पुणे स्टेशन 4 ते 5 किलोमीटर आहे. पुणे एअरपोर्ट फक्त 3च किलोमीटर आहे. विमाननगर, कोरेगाव पार्क हे सगळं या घराच्या सेंटरमध्ये पडतो. आणि सिटीमधले हे row house आहे, हे 4 मजली आहे आणि सध्याला हे रोडच्या बाजूलाच आहे, म्हणजे एकच दुकान सोडून आहे. तर इथं जे ग्राउंड फ्लोअर आहे इथं ऑफिसला रेंटवर दिलेला आहे. हे 1 BHKचा संपूर्ण row house आहे. खालचा जो भाग आहे 1 BHK तो सध्याला रेंटवर दिलेला आहे. 25,000 रुपये सध्याला रेंट येतो. मी पार्किंगच्या बद्दल पण सांगणार आहे, लोकेशन सुद्धा देणार आहे. ही जी प्रॉपर्टी आहे डायरेक्ट मालकाकडून आलेली आहे आपल्याकडं विकायला. आणि मंडळी, ह्या जाहिरातच्या माध्यमातून हे घर विकले जाणार आहे. असंच तुम्हाला वाटत असेल की तुमच्या मित्राचे किंवा नातेवाईकांचे जुने घर विकायचे असेल तर त्यांना तुम्ही माझा नंबर देऊ शकतात. व्हिडिओ जाहिरातीसाठी नंबर आहे 9028750499. अहो मला डायरेक्टली तुम्ही संपर्क करू शकतात. बघा, जे घर आहे आणि जे लोकेशन आहे ते लोकांपर्यंत थेट आम्ही पोहोचवणार आहे. घेणारे जे लोक आहे तुमच्या प्रॉपर्टीला बघायला येणार आहे आणि तुम्ही डायरेक्टली डील करू शकतात. कोणाला 1 रुपया कमिशन द्यायची गरज पडणार नाही. थेट बघा, हे जे ऑफिस दाखवत आहे हे ऑफिसचा काही दृश्य आतमधला बॅकग्राऊंडचा तो दृश्य आहे, किचन वगैरे आहे. म्हणजे 1 BHK सगळं काही रेंटवर दिलेलं आहे. डायरेक्टली जे ऑफिस आहे बघा, हे टॉयलेट बाथरूम आहे, सगळं काही या ऑफिसमध्ये आहे. सगळं काही तुम्हाला 1 BHKच्या ह्याच्यामध्ये आहे. आता ह्याचा जो रेंट आहे हे 25,000 रुपये रेंट येतो. मंडळी, थोडंसं राहिलं आपलं तर तुम्हाला बघा, तुम्हाला जागा विकायची आहे किंवा घर विकायचे किंवा बंगला विकायचे, फ्लॅट विकायचे किंवा प्लॉट आणि शेतीसुद्धा विकायची, ती पुण्यामध्ये आहे, पुण्याच्या आजूबाजूला आहे, तर तुम्ही आम्हाला डायरेक्टली व्हिडिओ जाहिरातीसाठी थेट आम्हाला संपर्क करू शकतात. नंबर आहे 9028750499. सध्याला आपण बघत आहे ऑफिस. मी तुम्हाला पुढं आउटसाईड बिल्डिंगचा जो आउटसाईड एरिया आहे संपूर्ण बिल्डिंग दाखवणार आहे. हे 4 मजलीचे row house आहे आणि मंडळी काळजी करू नका, खूपच स्वस्त आहे. पुढं मी संपूर्ण चर्चा करणार आहे. तुम्ही हे बघा, हे 1 BHK किती स्क्वेअर फीटचे असणार आहे, संपूर्ण बिल्डिंग किती स्क्वेअर फीटचे आहे, ही समधी चर्चा या आजच्या या व्हिडिओमध्ये सादर करणार आहे. बघा मंडळी, अजून एक सांगणार आहे, Pune Property View जो चॅनल ह्याला सबस्क्राईब नाही केला असाल तर सबस्क्राईब करा. ही बिल्डिंगचे बाहेरचे दृश्य तुम्ही आता स्टार्टिंगला जे बघितलं तर इथं 4 ते 5 टू व्हीलर पार्क करू शकतात. ॲज it is कंडिशनमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ घराचा दाखवत आहे मी. हे डायरेक्टली समोर जे आहे तुम्हाला पार्किंग दिसत आहे, समोरचा जो 1 BHK आहे त्याचा मेन डोर आहे आणि तो बॅक डोर होता, म्हणजे मेन डोर आणि बॅक डोर आणि टोटल या साईडला 3 दरवाजे ह्या घराला दिलेले आहे. खालची म्हणजे 1 BHKला खालचा जो रेंट आहे 25,000 येतो. बघा नळ तुम्हाला दिसत असेल, बरोबर ना. या आउटसाईडचा एरिया तुम्ही बघू शकता. हे बघा एक डोर आहे, तो एक डोर आहे, तीन दरवाजे या साईडला दिलेले आहे. संपूर्ण ही बिल्डिंग आहे, 4 मजलीची बिल्डिंग आहे. ही 8 वर्षाची जुनी म्हणजे फर्स्ट फ्लोअरपर्यंत असणार आहे. फर्स्ट किंवा हा फर्स्टच फ्लोअर आहे की हे 8 वर्षाची. मग त्याच्या वरती हे 2 वर्ष झालेले, फक्त 2च वर्ष झालेले वरचं आपण ते पण चर्चा
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views चॅनल आहे. आणि आज जे स्टार्टिंगला बघितलं टायटलमध्ये तीच प्रॉपर्टी बद्दल आपण बोलणार आहे आणि मालकाचे नंबर सुद्धा तुम्हाला देणार आहे. फक्त एकच काम करायचं, व्हिडिओ सोडायचा नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं. एक एक तंतोतंतूची माहिती तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. अजून एक सांगणार आहे की तुमचे पण जुने घर, जागा, प्लॉट, फ्लॅट विकायचे असेल तर माझा नंबर आहे 9028750499. या नंबरवरती मला संपर्क करा. कशासाठी? अहो प्रॉपर्टीची व्हिडिओ जाहिरातीसाठी. तर चला मला संपर्क नक्की करा. पुण्यामध्ये असू द्या किंवा पुण्याच्या बाहेर असू द्या, जागा विकायची, जुने घर विकायचे तर थेट मला तुम्ही संपर्क करू शकता. चला आपण आता या प्रॉपर्टी बद्दल जाणून घेऊ. हे किती मध्ये आहे, कुठल्या लोकेशनला आहे, सगळी काय माहिती तुमच्यासाठी प्रोफेशनल या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. तर चला सुरुवात करू ही प्रॉपर्टी बघायला.
पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो मी या Pune Property Views. आता आपण जे आलेले आहे ना, डायरेक्टली जो रूम आहे हे तुम्ही बघू शकतात. हा रूम आहे संपूर्ण एकदम व्यवस्थित स्वातंत्र्य बांधकाम केलेलं आहे. हे टेरिसवाला हॉल किचन असा बनवलेला आहे. सध्याला आपल्याला हॉल दिसत आहे आणि टेरिसचे काही दृश्य तुमच्यासमोर सादर करीत आहे. गजबजलेला चांगला स्वातंत्र्य एरिया आहे. हे एरिया जो आहे हे Pune airport road Yerwada नागपूरचा हा एरिया आहे, हा परिसर आहे. ओनरचा नंबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार आहे. टोटल जो घराचा जो एरिया आहे, प्लॉटचा एरिया आहे, तो 500 स्क्वेअर फीटचा एरिया आहे, म्हणजे अर्धा गुंठा आहे. मग त्या अर्धा गुंठ्यामध्ये जे बिल्टअप एरिया असणार आहे तो 450 काय मला असं वाटतं की संपूर्ण 500चंच बांधकाम झालेलं आहे. हे वरती आपण डायरेक्टली थेट अजून एक टेरिस आहे, टेरिस अजून आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता त्या टेरिसला टोटल म्हणजे बघा इकडं पाण्याचे 3-3 टाक्या आहेत. आता ते एक 500ची असू शकते, दुसरी 1000, 1500 आणि खाली अजून आहे डायरेक्टली 10,000. मग त्यानंतर प्रत्येक जो फ्लोअर आहे तिथं 500-500 लिटरच्या पाण्याच्या टाक्या दिलेले. हां, कॉर्पोरेशनचं पाणी डेली येतो, म्हणजे सकाळी 6 वाजता कॉर्पोरेशनचा पाणी येतो. तो पाणी जो आहे 12 वाजेपर्यंत असतो. आता आपण डायरेक्टली जे ओनर राहतो त्या रूममध्ये आलेला आहे. हे किचन बघू शकतात, किचन कॅबिनेट वगैरे सगळं काही व्यवस्थित त्यांनी केलेलं आहे. लाईटीच्या स्विचची जी फिटिंग आहे ती सुद्धा तुम्ही पाहू शकतात. सिलिंग वगैरे आहे. RC बांधकामवाली संपूर्ण बिल्डिंग आहे. टाईल तुम्ही बघू शकतात, मॅचिंग टाईल आहे. जे काय आपल्यासमोर दिसत आहे ॲज it is कंडिशनमध्ये आपल्याला हे घर भेटणार आहे. हे टॉयलेट बाथरूम वेस्टर्न टॉयलेट आहे. बाथरूम पण खूप जबरदस्त बनवलेला आहे. डायरेक्टली टर्न मारून गिझर वगैरे बसवलेला आहे. तुम्ही बघू शकतात हे टॉयलेट बाथरूम अटॅच, हे 1 BHK, वरचे 1 BHK आहे. 480 स्क्वेअर फीटचं मला असं वाटतं की हे डायरेक्टली आपल्याला कार्पेट एरिया भेटणार आहे. वरून डायरेक्ट खाली बघू शकता, समोरच आपल्याला पार्किंग दिसत आहे, बरोबर ना मंडळी. हे वरती जायला तो जिना आहे जो आपण टेरिसवरती गेलो होतो. आणि ह्या आपण हे जे चाललेलं आहे हे खालच्या फ्लोअरला आपण चाललेले आहे. हे खालचा फ्लोअर पण तुम्ही बघू शकतात. डायरेक्टली आपण या रूममध्ये आलेला आहे. रूम बघू शकतात, व्यवस्थित रूम आहे. बांधकाम वगैरे वायरिंग वगैरे खूप स्वातंत्र्य वायरिंग बांधकाम केलेलं आहे मंडळी. हा मला असं वाटतं की फर्स्ट फ्लोअर जो आहे तो फर्स्ट फ्लोअर दिसत आहे आपल्याला. हे समोरच म्हणजे एकदम चांगलं स्वातंत्र्य एकदम बांधकाम वगैरे ह्या घराचं झालेलं आहे. डायरेक्टली एक चांगलं एक दर्जेदार हे बांधकाम आहे. लाईटीचे आपल्याला 2-2 मीटर सापडणार आहे. ह्याचा जो रेट आखलेला आहे ओनरनी तर 80 लाखाचा बोललेला आहे. त्याच्यामध्ये निगोशिएबल असणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही बघा या इथं तुम्ही ओनरबरोबर चर्चा करा रेटबद्दल. आणि ही जी जागा आहे प्लॉटची, ही 500 स्क्वेअर फीटची प्लॉटची जागा आहे. खूप म्हणजे सुंदर बांधकाम केलेलं आहे, स्वातंत्र्य. बघा ह्याचा जो ॲड्रेस आहे, ह्याचा जो पत्ता आहे तर तुम्ही डायरेक्टली ओनरला विचारू शकता. मंडळी खूप चांगले दर्जाचे बांधकाम आहे. म्हणजे बिल्डिंगला जे बांधकाम करून जे झालेलं असेल तर 8 वर्षाची जुनी बिल्डिंग आहे. हा लोनचं बोलायला गेलं तर तुम्ही तुमचं पर्सनल लोन करू शकतात.
आणि मी हे बोलू शकत नाही की कुठल्याही बँकेचं तुम्ही करू शकतात इंटरनॅशनल. तर जे काय असणार आहे तुम्ही या इथं, तुम्ही बघा, त्यांना भेटा. आणि ह्याची जी खरेदीदारी आहे, ही खरेदीदारी जी आहे हे लाईट मीटर म्हणजे टॅक्स पावतीवर ह्याची खरेदीदारी होणार आहे. आता हा जो एरिया आहे इथं 5-5 करोडच्या बिल्डिंगी विकल्या गेलेल्या आहे. ही तर बिल्डिंगचं बघा, इथं जे मी रेंटचं तर बोललंच नाही, पाठीमागचा माझा व्हिडिओ बनवला होता या घराचा. आणि बघायला गेलं तर इथं सध्याला 1 BHK 15,000 रुपये बॅचलरला रेंट चालू आहे. खालचं बघा, फर्स्ट फ्लोअर 15, वरती 15 आणि जो हॉल किचन आहे त्याला 10,000 रुपये रेंट येऊ शकतो. आता हे सध्याला स्वतः ओनर इथं राहिला आहे, तर ह्यांनी काय रेंटवर नाही दिलेलं आहे. खालचं फक्त जो ऑफिस आहे तो फक्त रेंटवर दिलेला आहे. मंडळी, अशी प्रॉपर्टी वारंवार येत नाही. मंडळी, ही जी प्रॉपर्टी आहे 60 ते 65 हजार आपल्याला रेंट देऊ शकते. तर विसरू नका, या लवकर. भेटू पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.